हाय हॅलो नमस्कार, सुवर्ण Suvarna's Home Kitchen परत एकदा तुमच्या अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. आता आपल्याकडे लवकरच नारळी पौर्णिमा येते. नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन म्हणजे आपल्या महाराष्ट्रात हे खूप छान पद्धतीने सण, मोठे सणच मानले जातात. खूप छान उत्सवात हे सण आपण साजरी पण करतो. तर त्यासाठी आपण खास आणि आपल्याकडे कशी पद्धत आहे, सगळ्या याचा एक पदार्थ ठरलेला असतो, तो आपण पदार्थ नक्की करतो या सणांना. तर मी आज तुम्हाला खूप छान असा नारळी पौर्णिमेसाठी नारळी भात कसा बनवायचा ते दाखवणार आहे, ते पण गुळाचा, म्हणजे सगळ्यांना तो खाता येईल. तर त्यासाठी मी इथे घेतलेले एक वाटी तांदूळ. तांदूळ स्वच्छ धुवून आणि एक पंधरा ते वीस मिनिटासाठी नितरत ठेवलेले आहे. त्यानंतर जितके आपण तांदूळ घेऊ ना तितकाच घेतलेला आहे गूळ, त्याच्या अर्ध घेतलेलं आहे खोबरं खाऊन घेतलेलं आहे. खोबरं तुम्ही जितके तांदूळ घेतले तितकंच खोबरं घेतलं तरी चालेल, तरी छान लागतं. त्यानंतर ड्रायफ्रुट्स घेतलेले, ड्रायफ्रुट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठले घेऊ शकता. मी इथे काजू घेतले दोन चमचे, दोन चमचे घेतलेले आहेत बदाम. त्यानंतर अगदी छोट थोडासा एक चार दोन ते तीन चमच्यामध्ये केशर भिजवून घेतलेले आहे. एक अर्धा तासासाठी केशर मी भिजत ठेवलेलं होतं. त्यानंतर केशरी भातच म्हणतात याला, म्हणून केशर टाकायचंय आपल्याला. त्यानंतर दोन ते तीन घेतलेत वेलदोडे आणि तीन चार लवंगा. आता मी तुम्हाला आजचा जो भात दाखवणार आहे ना, अगदी पटकन होणारा, कुकरमध्ये पटकन होतो म्हणून मी कुकरमध्येच दाखवणार आहे. इथे मी घेतलेले दोन ते तीन चमचे तूप चांगलं टाकून घेतलेले आहे. तूपच वापरा, तुपाने वास खूप छान येतो भाताला. आता तूप छान तापलं की आपल्याला त्यात टाकून घ्यायचे आहेत वेलदोडे आणि लवंगा आणि आपण घेतलेले ड्रायफ्रुट्स. आता ते छान परतून घ्यायचे आहेत, खूप नाही परतायचे आहेत, अगदी एकच मिनिट. लगेच टाकून घ्यायचं आहे तांदूळ. अगदी हलक्या हाताने करायचे आहे म्हणजे तांदूळ तुटत नाही. मी ते बासमती तांदूळ घेतलेला आहे, तुम्ही तुमच्याकडे जो तांदूळ असेल तो घेतला तरी चालेल, फक्त इंद्रायणी घ्यायचा नाहीये, कारण इंद्रायणी जर घेतला ना तर तो चिकट होऊ शकतो म्हणून. आता छान हा मोकळा होईपर्यंत आपल्याला एक दोन ते तीन मिनिटं मीडियम गॅसवर परतून घ्यायचा आहे. आता बघा किती छान असा मोकळा झालेला आहे एकदम. आपण जे केशरचं दूध ठेवलेलं होतं ना ते, आता ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेला होता ना त्याच वाटीने आपल्याला दोन वाट्या पाणी टाकून घ्यायचंय. बघा जितके तुम्ही तांदूळ घ्याल दुप्पट ते पाणी टाकून घ्यायचंय आपल्याला. तुमचा जर तांदूळ एखाद्या वेळेस जुना असेल तर थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी अधिक होऊ शकतं. तर गूळ पण टाकून घ्यायचंय आपल्याला.
तुम्ही इथे साखर वापरू शकता. तुम्ही जर इथे साखर घालणार असाल तर तुम्ही एक वाटी पाणी आणि एक वाटी दूधही घालू शकता, त्याने पण भात छान होतो. पण मी इथे गूळ घालणार आहे म्हणून दूध नाही घालणार आहे, कारण दूध फाटू शकतं गुळाने. एक उकळी आली की आपल्याला टाकून घ्यायचं आहे खवून घेतलेलं खोबरं. मीडियम गॅसवर आपल्याला दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता बघा, रक्षाबंधन पण आहे आपल्याकडे आता लवकरच, तर मी तुम्हाला रक्षाबंधनसाठी बिना गॅसची अगदी लवकर अशी मिठाई घरच्या घरी कशी बनवायची, आपल्या भावासाठी आपण जेव्हा हाताने काहीतरी करतो त्यावेळेस आपल्याला खूप छान वाटतं, तर ती मिठाई कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे घेतलेली एक वाटी मिल्क पावडर, पाऊण वाटी घेतलेला आहे खोबऱ्याचा किस म्हणजेच डेसिकेटेड कोकोनट, त्यानंतर थोडेसे घेतलेले आहेत काजू. काजू तुमच्यावर डिपेंड आहे किती घ्यायचे ते. पाऊण वाटी घेतलेली आहे साखर, तीन ते चार वेलची सोलून घेतलेली आहे आणि थोडेसे घेतलेले आहेत ड्रायफ्रुट्स. ड्रायफ्रुट्स यात तुम्हाला कोणते आवडतात कोणते नाही आवडत ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता ड्रायफ्रुट्सचे सगळे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत बारीक बारीक, आणि अगदी थोडंसं घेतलेलं आहे दूध. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काजू आणि साखर मिक्सरला छान बारीक करून घ्यायची आहे, त्यातच टाकून घ्यायची आहे वेलची आणि हे छान बारीक पावडर का तयार करून घ्यायची आहे. बघा, छान पावडर आपली झालेली आहे. आता यातच टाकून घ्यायची आपल्याला मिल्क पावडर आणि डेसिकेटेड कोकोनट. हे छान परत आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचं आहे. बघा, छान अशी आपली पावडर अगदी बारीक तयार झालेली आहे. आता एकदम नाही टाकायचे दूध, अगदी थोडं थोडं, म्हणजे एक एक दोन दोन चमचा. बघा, फक्त अगदी थोडं थोडं. आणि ह्याचा छान आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. दूध खूप नाही टाकायचं, मी परत परत सांगतेय, नाहीतर मग ते पातळ होऊ शकतं, कारण आपण त्याच्यात मिल्क पावडर घातलेली. बघा, मी अगदी अर्धी वाटी दूध घेतलेलं होतं, त्याच्यातनं पण अर्ध दूध उरलेलं आहे. इतकं कमी दूध आपल्याला वापरायचं आहे. छान असा आपला गोळा तयार झालेला आहे. थोडासा त्याला काय करायचं आहे, तुपाचा हात लावून घ्यायचा आहे, म्हणजे ते चिटकणार नाही. आता बघा मी काय केलं, त्यातला थोडासा भाग काढून घेतलाय सुरुवातीला थोडाच घेतलेला आहे आणि हे जे ड्रायफ्रुट्स आहे ना त्यात आपल्याला तो मिक्स करून घ्यायचा आहे. बघा कोरडाच मी मिक्स करतेय. आता यात बघा मी थोडासा कलर घालून घेणार आहे, अगदी थोडा, खूप नाही, एकच थेंब पिंक कलर घालून घेणार आहे. कलर घालून पण आपला किती छान असा ड्रायफ्रुट्सच्या याचा एक गोळा तयार. बघा आता मी इथे बटर पेपर घेतलेला आहे. बटर पेपरला पण थोडंसं आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि लाटण्याला पण आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. काय करायचं आहे, बटर पेपरवर आपल्याला हे छान लाटून घ्यायचं आहे. बघा छान असं लाटण्याने लाटलं जातं या पद्धतीने. खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही असं मी लाटून घेतलेलं आहे. लांबट असा रोल तयार करून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने थोडंसं हाताला तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे हाताला चिटकत नाही. तर यावर हळूच तो गोळा आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने याच मापाचा मी बनवलेला आहे. बघा थोडासा मी त्या बाजूला ठेवलेला आहे कारण आपल्याला ते गोल करायचंय म्हणून. आता मी हळूच हा इथून गोल करणार आहे. बघा या पद्धतीने आपल्याला बटर पेपरनेच गोल करत जायचं आहे, म्हणजे छान असा गोल तयार होईल आपला. बघा मस्त असा आपला गोल तयार झालेला आहे. बटर पेपर मी काढून टाकलेला, आता डायरेक्ट मी याच्यावर घेतलेला आहे. थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे, तुम्ही इथे पोळपाट पण घेऊ शकता. आणि छान आता असा हा पसरून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने पसरून झाल्यानंतर बटर पेपरमध्ये परत मी रॅप करून एक दहा मिनिटासाठी आपल्याला तो फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे सेट होण्यासाठी. एक दहा मिनिटच मी फक्त ठेवली आहे. दहाच मिनिटात खूप छान अशी आपली रोल सेट झालेला आहे. आता मी तुम्हाला ते कट पण करून दाखवते. बघा किती मस्त अशी आपली मिठाई तयार झालेली आहे. बघा मी अर्धी अशीच प्लेन ठेवलेली आहे. असा सिल्वर पेपर पण येतो.
तुम्ही असं जर अगदीच बाहेरच्या सारखा लुक तुम्हाला द्यायचा असेल मिठाईला तर असा सिल्वर पेपर तुम्ही लावू शकता. सिल्वर येतो, गोल्डन येतो, केकच्या शॉपमध्ये हा पेपर येतो. इझी चिटकला जातो तो अगदी. बघा किती सुंदर आणि अर्धा किलोच्या आसपास आपली मिठाई तयार झालेली आहे. अगदी कमी साहित्यात इतकी सुंदर मिठाई आपण घरच्या घरी किती सुंदर तयार करू शकतो. अगदी मऊसूत अशी. मी तुम्हाला एक तोडून दाखवते, बघा किती सुंदर मिठाई तयार झालेली आहे, अगदी मऊ. आपला भातही बघूया कसा झालाय आता. बघा कुकरमध्ये भात बनवला तरी किती छान भात तयार झालेला आहे गुळाचा, अगदी मोकळा झालेला आहे मस्त. तुम्ही या नारळी पौर्णिमेला असा भात नक्की करून बघा, खूप छान होतो. खाली अजिबात लागलेला सुद्धा नाहीये, खाली अजिबात बघा लागलेला सुद्धा नाहीये कुकरला. इतका छान असा मोकळा फडफडीत आपला भात तयार होतो. आजची माझी रेसिपी तुम्हाला दोन्ही पण कशा वाटल्या, नारळी पौर्णिमेची आणि रक्षाबंधनची स्पेशल मिठाई कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.